नमस्कार मैत्रिणींनो, खूप जणींचे मेसेजेस किंवा कमेंट येत होत्या की कसं पाणी ॲड केलं, थंड की गरम, मोहन किती ॲड केलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक परात किंवा एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक सुती कापड अंथरायचं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, त्या वाटी तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि चतकोर वाटी बेसन पीठ ॲड करायचं आहे. हे सगळं मिश्रण त्या कापडनं पूर्णपणे घट्ट बांधायचे, म्हणजे जेवढं घट्ट बांधता येईल तेवढं घट्ट बांधायचे आणि त्याचा एक असा गोळा टाईप करून घ्यायचे. हे पीठ तुम्हाला जेवढं जास्त घट्ट बांधता येईल ना तेवढं बांधून घ्या, कारण की जेवढं तुम्ही घट्ट बांधणार आहे तेवढं आपली चकली खुसखुशीत होणार आहे. त्यानंतर हे पीठ एका साईडला असंच ठेवून द्यायचे. पुढे आपण गॅस चालू करायचा. गॅसवरती एक पातेलं ठेवायचं, त्या पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं. तर त्या पातेल्यावरती एक चाळण ठेवून द्यायची आणि मग जे ते आपण पीठ बांधलेलं ते त्या चाळणीवरती ठेवून द्यायचं आणि झाकण टाकायचं. मीडियम फ्लेमवरती हे मिश्रण असंच जवळपास 10 ते 15 मिनिट ठेवून द्यायचं, म्हणजे चांगलं शिजवून घ्यायचं. चांगलं की हे पीठ काढून घ्यायचं, म्हणजे एवढं शिजवायचं की ते दगडासारखं एकदम कठीण झालं पाहिजे. त्यानंतर हा गोळा आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचा. नंतर तो गोळा हाताने आपल्या फोडायचा आणि त्याचे बारीक बारीक असं पीठ तयार करायचं, म्हणजे पूर्ण जो गोळा आहे तो पूर्णपणे फोडायचा. पीठ कठीण असल्यामुळं पटकन गोळा फुटत नाही, तर कशाच्या तरी साहाय्यानं त्याचं पूर्ण असं पीठ तयार करून घ्यायचं. आणि नंतर हे जे पीठ तयार झालेलं आहे ते सगळं पीठ एका चाळणीमध्ये घ्यायचं आणि चाळणीच्या साहाय्यानं ते पूर्ण गाळून घ्यायचं. जे काही बारीक बारीक कण राहतात ते आपल्या चकलीमध्ये अडकणार नाहीत, म्हणून आपण हे पीठ एका चाळणीनं चाळून घ्यायचं. पूर्ण पीठ चाळल्यानंतर जो की वरचा भाग राहतो, म्हणजे ज्यात थोडे थोडे कण राहतात ते काही पीठ आपण वापरायचं नाही. वाटल्यास थोडं हातानं परत मिक्स करून परत ते चाळायचं, पण जो वरचा भाग जो चाळा राहतो तो काही वापरायचा नाहीये. त्यानंतर या पिठामध्ये आपण 2 चमचे पांढरे तीळ वापरायचे. त्यानंतर 1 चमचा धनेपूड ॲड करायचे, 1 चमचा मिरची पूड, 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं, चमचा मोहन ॲड करायचं. हे पूर्ण मिश्रण एकत्र करायचं आणि कोमट पाणी घालून मळून घ्यायचं.
जेवढं तुम्हाला छान मळता येईल ना तेवढं ते पीठ छानपैकी मळून घ्यायचं. एकदा का पीठ मळून झालं की परत याचा चांगला असा गोळा बनवायचा. तुम्हाला जर हवा असेल तर या गोळ्याला तुम्ही थोडंसं तेल पण लावू शकता, पण मी काही लावलेलं नाहीये कारण की मला काही याची गरज नाही वाटलेली. नंतर एका कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आणि हा जो आपण गोळा बनवलाय त्याचे अर्धा भाग करायचा, म्हणजे छोटे छोटे भाग करायचे आणि ते आपल्या चकलीच्या शेवग्यामध्ये भरायचे. त्या शेवग्यामध्ये हे पूर्ण मिश्रण भरल्यानंतर तो शेवगा लावून घ्यायचा आणि त्याच्या छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या. ठिकाणी लक्षात ठेवायचं, जर तुमच्याकडून मोहन जास्त झालं असेल तर चकल्याचे तुकडे पडतील. चला मग आपण छान चकल्या पाडून घेऊयात. बघा किती छान चकल्या पडतात याच्या. मस्त अशा मी पटपट खूप साऱ्या चकल्या पाडून घेतल्या. तर तेल तापले का बघायचं आणि त्यामध्ये एक एक चकल्या सोडून द्यायच्या. मीडियम फ्लेमवरती या सगळ्या चकल्या आपण भाजून घ्यायच्या. पद्धतीने मीडियम गॅस फ्लेमवरती सगळ्या चकल्या मी भाजून घेतल्या. म्हणजे चकल्यांना जराशी ब्राऊन कलर येईपर्यंत ह्या भाजायच्या. आणि आपण जेव्हा चकल्या भाजायला टाकतो तेव्हा जास्त असं ते हलवायचं नाही. जर आपण जास्त हलवत गेलो तर त्या चकल्या तुटणार. त्यामुळे काळजी घ्यायची की जास्त त्या चकल्या हलवायच्या नाही. त्या पद्धतीने एक एक किंवा दोन दोन किंवा तीन तीन टाकून आपण सगळ्या चकल्या या ठिकाणी भाजून घेतल्यात. बघा किती छान दिसतात चकल्या, एकदम ब्राउनिश गोल्डन कलर असा आलाय चकल्यांना. पीठ मळून झाल्यानंतर या चकल्यांच्या पिठामध्ये वरून हे तुम्ही तीळ टाकू शकता, म्हणजे कसं छान दिसतं. वरून तीळ असले की बघा कशा छान दिसतात चकल्या, एकदम गोंडस दिसतात आपल्या चकल्या. एक चकली मी तुम्हाला फोडून दाखवते हाताने, बघा कसा आवाज येतोय. रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.